शिवशंभू चौक ते कर्नाळ पोलीस चौकी दरम्यानचा रस्ता सहा महिन्यांसाठी बंद. सांगली शिवशंभू चौक ते कर्नाळ पोलीस चौकी दरम्यानचा रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाल्याने तसेच महापुराच्या पाण्यामुळे वारंवार रस्ता बंद पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर सदर ठिकाणी पुलाची उंची वाढवून रस्ता रुंदीकरणाचे काम हाती घेण्यात येणार आहे. या कामासाठी संबंधित रस्त्यावरील वाहतूक सहा महिन्यांसाठी बंद ठेवण्यात येणार असून या संदर्भात जिल्हाधिकारी सांगली यांनी अधिकृत नोटिफिकेशन जारी केले आहे. या मार्गावर पावसाळ्यात आणि महापुरानंतर तात्काळ पाणी साचून वाहतूक पूर्णतः ठप्प होत असल्याच्या वारंवार तक्रारी येत होत्या. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याची पुनर्बांधणी करताना पुलाची उंची वाढवण्यासह रस्ता पूर्ण क्षमतेने रुंद करण्यात येणार आहे. रस्ता बंद राहणार असल्याने नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाकडून पर्यायी वाहतूक व्यवस्था लागू करण्यात आली आहे. ही पर्यायी व्यवस्था प्रभावीपणे राबवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक शाखा व पोलीस प्रशासन यांनी समन्वयाने तातडीनं कामे पूर्ण करावीत, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. यापूर्वी चिंतामण नगर रेल्वे पूल तसेच आयर्विन पुलाच्या कामकाजावेळी वाहतूक बंद केल्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा बोंबाळ उडाला होता. तशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी संबंधित ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त, स्पष्ट दिशादर्शक फलक व सुरळीत वाहतूक नियोजन आवश्यक असल्याची मागणी केली जात आहे. दरम्यान वाहनधारकांनी पर्यायी मार्गांचा वापर करताना संयम राखावा, वाहतूक नियमांचे पालन करावे तसेच प्रशासनाच्या कामकाजास सहकार्य करून स्वतःची व इतरांची सुरक्षितता जपावी, असे आवाहनही प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले आहे. Bureau report, Nasir Sayyad, Sangli.